मित्रांनो, तुम्हाला आनंदाची बातमी अशी आहे की कोणत्या जिल्ह्यात किती जागा वाढल्यात बघा. आता गडचिरोली जिल्हा जो आहे त्यामध्ये जागा वाढल्या आहेत. आता एकूण जागा झालेल्या आहेत 912. तर आराखीवसाठी 70 जागा वाढलेल्या आहेत, EWSसाठी 50 जागा वाढलेल्या आहेत, SEBCसाठी 50 जागा वाढलेल्या आहेत आणि आता बघा MOसाठी 158 जागा वाढलेल्या आहेत आणि विमाप्रसाठी 46, भज ड 46, भज क 57, भज ब 50 आणि विज अ 54, अज 210 आणि 100 अजासाठी 121 इतक्या जागा वाढलेल्या आहेत. तर मित्रांनो, सविस्तर माहिती अशी की सर्वसाधारणसाठी 289 आणि 273 जागा, महिलेसाठी 273 आणि सर्वसाधारणसाठी 289 एवढ्या जागा वाढलेल्या आहेत. आणि जे गडचिरोली जिल्ह्यात जे मुलं आहेत तर तेच यासाठी अर्ज करू शकतात अशी खबर आहे. आम्ही फक्त गडचिरोली जिल्ह्यातले जे निवासी असतील त्यांनी यासाठी प्रयत्न करा. तुमच्यासाठी चालून आलेली संधी आहे आणि तिथं तुम्हाला 100% यश मिळवायचे आहे. खचून जाऊ नका कुठेच, आपली व्यवस्थित तयारी चालू ठेवा आणि अजिबात तुम्ही डगमगू नका. येणारे पोलीस भरतीसाठी तुम्ही व्यवस्थित अशी तयारी करा. आणि यामध्ये जे जागा वाढ झालेल्या आहेत, आता सर्व कास्टनुसार जागा बदललेल्या आहेत. पहिल्या 700 होत्या, आता 912 जागा झालेल्या आहेत टोटल. तर त्याच्यामुळं आता तुम्ही एकदम व्यवस्थित असा बघून, जागा बघून तुमच्या कास्टनुसार फॉर्म अप्लाय करू शकता. आणि महत्त्वाची माहिती अशी, फक्त गडचिरोली जिल्ह्यामध्ये फक्त गडचिरोलीवालेच उमेदवार अर्ज करू शकतात. तर त्यामुळे बाकीच्यांनी इकडे लक्ष देऊ नका आणि गडचिरोलीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी व्यवस्थित अशी तयारी करा आणि फॉर्म भरताना चूक करू नका. फॉर्म व्यवस्थित बघून सगळी माहिती आधी वाचून जाहिरात पूर्णपणे आपल्या डोळ्याखालून काढून नंतरच फॉर्म भरा आणि कुठेही चुकू नका फॉर्म भरताना, कारण तुमचा आधार रजिस्ट्रेशन आहे ह्यावेळेस, त्याच्यामुळं तुम्ही अजिबात चुकू नका, कुठे मिस्टेक करू नका आणि व्यवस्थित असा फॉर्म सबमिट करा. तर मित्रांनो, वाढलेल्या जागा बघा 912 आहेत, थोड्या जागा नाही तर गडचिरोलीवाले उमेदवारांचं जास्त कॉम्पिटिशन पण राहू शकतं किंवा न पण राहू शकतं, कारण गडचिरोली जिल्ह्यामधून आत्तापर्यंत किती फॉर्म आलेत माहीत नाही. पण तुम्ही आता व्यवस्थित अशी तयारी करा आणि आपल्या जागा आपल्याला कोणत्या कास्टमधून भरायचा आहे फॉर्म ते एकदम व्यवस्थित अशी माहिती घेऊन नंतरच तुम्ही फॉर्म अप्लाय करा. धन्यवाद.